ओम नमो आद्य सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांची प्रार्थना करते ना आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असा चमत्कारी आणि प्रभावी उपाय जो फक्त 11 साध्या तांदूळाने केल्यास आपल्या जीवनातील मोठ्यातल्या मोठे मोठे अडचणी, संकटे, आर्थिक ताण, कुटुंबिक त्रास सगळं एकदम संपेल. हा उपाय शनिवारच्या धनदीप संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायचा असतो. तर या दिवशी गणपती बाप्पा यांचं धनदीप या शक्तिरूपात पृथ्वीवर विराजमान होतात आणि जो कुणी भक्त श्रद्धेने त्यांची पूजा करतो त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते. उपास नाही केला तरीही चालेल, पण मनापासून केलेली ही पूजा आणि 11 तांदूळाचा हा उपाय इतका प्रभावी आहे की जीवनातला अंधारही प्रकाशात बदलतो. तर यावर्षी घनदीप संकष्ट चतुर्थी शनिवारी 8 नोव्हेंबर 2025 रोजी आलेली आहे. चतुर्थी तिथी सुरू आहे सकाळी 7:32 वाजता, तर त्याचबरोबर तिथी समाप्ती आहे दुसऱ्या दिवशी 9 नोव्हेंबर सकाळी 4:25 वाजता. तर त्याचबरोबर चंद्रदर्शनाची वेळ आहे संध्याकाळी 8:01. तर त्याचबरोबर शुभ मुहूर्त आहे सकाळी 9:15 ते 12:30. तर पूजेसाठी सर्वोत्तम वेळ संध्याकाळी 6:30 ते चंद्रदर्शन, उपवास संपवण्यासाठी किंवा उपवास करण्यासाठी अत्यंत शुभ वेळ आहे. तर त्याचबरोबर अशुभ वेळ आहे म्हणजेच की राहू काल, यमगंड काळ, ह्या काळामध्ये आपल्याला शुभ कार्य करायचं नसतं, त्यात नवीन वस्तूसुद्धा खरेदी करायची नसती. तर राहू काळ आहे सकाळी 9 वाजता ते 10:30पर्यंत. यमगंड काळ आहे दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. तर या काळामध्ये तुम्हाला पूजा किंवा संकल्प काहीही करू नका, नवीन वस्तूसुद्धा तुम्हाला इथे खरेदी करायची नाही. तर त्याचबरोबर हा उपाय, हा उपास नाही केला तरीही चालेल. एक उपाय तांदळाचा जो कुणी करायचा, कसा करायचा हे संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, हा दिवस फक्त चतुर्थी नसतो, हा दिवस विघ्नहर्ता गणपतीच्या घनदीप रूपाचा दिवस. घनदीप म्हणजे सर्व गणाचा, सर्व शक्तीचा अधिपती. या दिवशी गणपती बाप्पा त्यांच्या भक्तीवर अतिशय प्रसन्न असतात. या दिवशीचं वैशिष्ट्य असं आहे की कोणतेही अडचणी, संकटे, करिअरचा अडथळा दूर करण्यासाठी ही पूजा केली जाते. ज्यांना नोकरी, विवाह, संतान, आरोग्य किंवा पैसा याबाबत अडचणी आहेत त्यांनी हा दिवस चुकू नये. फक्त श्रद्धा आणि मनापासून केलेली प्रार्थना गणेश बाप्पा नक्की ऐकतात. ज्यांना उपवास ठेवता येत नाही त्यांनी फक्त साध्या पूजेद्वारे आणि 11 तांदूळाचा उपायाने संकटापासून मुक्त होऊ शकतात.
तर त्याचबरोबर आता आपल्याला पूजा कशी करायची, तर बघा, पूजा करण्या अगोदर जागा स्वच्छ करा. घरातील ईशान्य कोपरा जसं की पूर्व उत्तर दिशा ही पूजेसाठी सर्वोत्तम असते. तर त्याचबरोबर लाल किंवा पांढरा कपडा वस्त्र आथरा, गणपतीची मूर्ती किंवा चित्र ठेवा. मूर्तीसमोर तुम्हाला दीप आणि धूप ठेवा. तर त्याबरोबर आपल्याला पूजा साहित्यासाठी लागणार आहे दुर्वा, फुले, हळद, कुंकू, चंदन, पाणी, पंचामृत, फळं, मोदक, नैवेद्य, 11 तांदूळ, एक स्वच्छ तांबा व थाळी ठेवा. यावर नंतर उपाय करणार आहोत. तर सुरुवातीला तुम्हाला इथे सर्वात अगोदर तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपतीवर प्रथम पाण्याने स्नान घाला, नंतर पंचामृताने अभिषेक करा. तर त्याचबरोबर आपल्याला अभिषेक करताना ओम गण गणपते नमः दूध ओतताना म्हणायचं आहे. ओम वक्रतुंडाय नमः दही ओतताना म्हणायचं आहे. ओम महाकालीय नमः म्हणताना तुम्हाला घी ओतायचं आहे. ओम एकदंताय नमः तर मध ओतताना तुम्हाला बोलायचं आहे. ओम घनदीपाय नमः तर तुम्हाला साखर ओतताना म्हणायचं आहे. शेवटी स्वच्छ पाण्याने स्नान घालून मूर्ती पुसून लाल वस्त्र अर्पण करा. तर त्याचबरोबर आपल्याला श्री गणदेव संकष्ट चतुर्थीच्या वर्धमान श्री मी गणपती बाप्पाचे भक्तिभावाने पूजा करतो करते. माझ्या जीवनातील विघ्न संकटे दूर व्हावेत आणि माझ्या मनोकामना पूर्ण व्हावेत. आपल्याला हा संकल्प करायचा आहे. तर तुम्ही तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला जो काही संकल्प करायचा असेल तर तो तुम्ही तिथे संकल्प करू शकता. त्याचबरोबर आपली अपेक्षा झालेली आहे. त्याचबरोबर आपण इथे पूजा मांडणी केलेली आहे, आपण इथे पूजा करून घेतली. आता आपल्याला मंत्र काय बोलायचं आहे, आरती पण बोलायची आहे. तर त्याचबरोबर आपल्याला ओम गण गणपते नमः 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपते नमः वक्रतुंडाय महाकाय सर्व कोटी समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्व कायुषी सर्वदा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. नंतर धूप दीप दाखवा, फुलं अर्पण करा, मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. गूळ नारळचं जरी तुमच्याकडे नैवेद्य असेल तरीही चालेल, जर मोदक जर नसले तर, पण आपल्याला मोदकच आवर्जून ठेवायचे आहेत. तर त्याचबरोबर गणपती बाप्पा माझ्या जीवनातील प्रत्येक संकट तूच दूर कर, माझ्या इच्छाची पूर्ती व्हावं, घरात सुख शांती आणि समाधान नांदो. हे तुम्हाला तुमच्या घरादारातली सगळे काही अडचणी असतील ते तुम्हाला इथे सांगायचे आहेत. त्याचबरोबर मग सुख करता दुःख हरता वाता विघ्नाची ही आरती म्हणा. आरती उत्साह आणि भक्तिभावाने असू द्या, जेणेकरून गणपतीच्या कानावर पडेल आणि तुमची सर्व काही इच्छा, तुमच्या सर्व काही अडचणी दूर नक्की होतील. तर त्याचबरोबर उपास कुणी करायचा, उपास कुणी करू नये हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
संकष्ट चतुर्थीचा उपवास हा मुख्यतः श्रद्धा आणि भक्ती यावर आधारित असतो. बंधन नाही. जर कोणाला आरोग्य, काम, प्रवास किंवा कौटुंबिक कारणामुळे उपवास करणं शक्य नसेल तरी तो न करताही गणपती बाप्पाची कृपा मिळवतो. आता त्याचबरोबर उपवास न करता काय करायचं, तर बघा, सकाळीच गणपतीची आणि सायंकाळी पूजा करा. चतुर्थीचं चंद्रदर्शन करून गणपतीची आरती करा. ओम गण गणपते नमः हा मंत्र 108 वेळा जप करा. गणपती बाप्पाला मोदक, केळी, गूळ किंवा लाल फुलांचा नैवेद्य द्या. त्याचबरोबर त्या दिवशी कोणाचंही वाईट बोलू नका आणि मनात चांगले संकल्प करा. तर त्याचबरोबर गणपती बाप्पा भक्ती आणि भावनेचा देव आहे. तो उपास न पाहता मनाची भावना पाहतो. सर्व अडचणी दूर होतात, इच्छापूर्ती होते आणि मार्गसुद्धा खुलतात. तर त्याचबरोबर बघा, आता हा उपास कुणी करायचा नाही. तर बघा, तर हा उपास ज्या गर्भवती स्त्रीनी करायचा नाही आहे, वृद्धास माणसांनी किंवा बाईंनीसुद्धा करायचा नाही आहे. आणि हा उपवास जर तो मासिक पाळी जर आली असेल तर तेव्हासुद्धा तुम्हाला हा उपवास करायचा नाही, याचीसुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर आता प्रभावी उपाय कोणता आहे की जेणेकरून अख्खं आयुष्यातल्या अडचणी दूर होतात आणि आपण उपास नाही केला तरी ह्या उपायाने आपल्या घरातील कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. हा उपाय प्रत्येकाला करता येतो, उपास नसला तरीही चालेल. संध्याकाळी चंद्रदर्शन झाल्यावर एक थाळी घ्या, लाल किंवा पिवळा वस्त्र अंथरा आणि गणपतीचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. आता 11 तांदूळ स्वच्छ घ्या. त्याचबरोबर प्रत्येक तांदूळ बाप्पासमोर ठेवताना एक इच्छा मनात सांगा. पहिला तांदूळ आरोग्यासाठी, दुसरा तांदूळ नोकरी किंवा व्यवसायासाठी, तिसरा तांदूळ घरातील शांतीसाठी, चौथा तांदूळ कर्जमुक्तीसाठी, पाचवा तांदूळ शिक्षणात यशासाठी, सहावा तांदूळ नातेसंबंधी सुधारण्यासाठी, सातवा तांदूळ मानसिक शांततेसाठी, आठवा तांदूळ घर, गाडी, संपत्तीच्या इच्छेसाठी, नववा तांदूळ अडथळे दूर करण्यासाठी, दहावा तांदूळ वाईट नजर ऊर्जा दूर करण्यासाठी आणि 11वा तांदूळ सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून. तर प्रत्येक 5 वेळी म्हणजेच की तुम्ही प्रत्येक वेळी तुम्हाला एक म्हणायचं आहे, ओम गणधीपाय नमः, माझं हे कार्य सिद्ध कर. हे सर्व 11 तांदूळ गणेशाच्या मूर्तीसमोर ठेवून हात जोडून तुम्हाला म्हणायचं आहे, बाप्पा माझ्या सर्व इच्छा तुझ्या चरणी अर्पण केल्या आहेत, मला योग्य मार्ग दाखव. त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. दुसऱ्या दिवशी हे 11 तांदूळ लाल कपड्यात बांधून आपल्या घरातील देवघरात ठेवा. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा हे तांदूळ वाहत्या पाण्यात किंवा झाडाखाली विसर्जित करा. त्यावेळी म्हणा, गणपती बाप्पा मोरया, माझी इच्छा पूर्ण केल्याबद्दल धन्यवाद. हा उपाय सातत्याने केल्यास जीवनातील स्थिरपणा, पैसा, यश आणि सुख वाढतं. तर त्याचबरोबर आपण जी काही पूजा मांडली होती गणपती बाप्पाची जी काय, तर तिची ती पूजा दुसऱ्या दिवशी कशी उचलायची, तर बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा, पूजाची जागा स्वच्छ करा, बाप्पाचा आभार माना, गणपती बाप्पा माझं व्रत यशस्वी केल्याबद्दल धन्यवाद असं मनोभावेने म्हणा. मूर्ती किंवा फोटो असल्यास देवघरात ठेवा.
त्याचबरोबर प्रसाद संपूर्ण घरामध्ये, कुटुंबामध्ये वाटा. त्या दिवशी साधं सात्विक अन्न घ्या आणि व्रत समापित करा. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, पण त्या भक्तीच्या श्रद्धेची परीक्षा घेतात. तुम्ही हा उपाय श्रद्धेने, स्वच्छ मनाने आणि विश्वासाने केला तरी कितीही मोठी अडचण असो, गणपती बाप्पा नक्की मार्ग काढतील. बाप्पा आपल्याला फक्त एकच गोष्ट सांगतात, तू भक्तीने माग, मी कृपेने देईल. म्हणून या शनिवारी घनदीप संकष्ट चतुर्थीच्या दिवशी 11 तांदूळाचा हा उपाय नक्की करा, कारण तुमचा श्वासच तुमचं भाग्य बदलणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांतता नांदो. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर नक्की करा आणि इतरांपर्यंतसुद्धा नक्की पोचा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. तर सर्वांना इथे.